आज बुधवार दिनांक 14 मे 2025 रोजी दुपारी 1 वाजताच्या दरम्यान जिल्हाधिकारी कार्यालय नांदेडसमोर प्राप्त होत असलेल्या माहितीनुसार एनटीसी मिलएरियातील पूरग्रस्तांच्या वतीने आज रोजी दुपारी जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढून निदर्शने करण्यात आली. त्यानंतर जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांना निवेदन सादर करण्यात आले आहे. नांदेड शहरातील एनटीसी मिलएरियातील पूरग्रस्त मोर्चेकरूंनी आपल्या निवेदनात म्हटले आहे की दिनांक 1 सप्टेंबर व 3 सप्टेंबर 2024 रोजी झालेली अतिवृष्टी व पुरामुळे नांदेड शहरातील अनेक वस्त्यांमध्ये, विशेषतः एनटीसी मिलएरियातील पंचशील नगर, GM colony, Hazrat Dulleshah Rahman Nagar, Khadakpura, Samirabag, double storey, Nallagatta Chaal, Degaon Chaal, Bhaiyasaheb Ambedkar Nagar, Ganga Chaal, Bhimghat, Golchaal, Victoria Chaal या भागातील घरांमध्ये पुराचे पाणी शिरून लोकांचे कपडे, धान्य, गृहउपयोगी साधन सामुग्री, विद्यार्थ्यांचे शालेय नुकसान झाले. पंचनामा होऊन 8 महिने झाले तरी अद्याप पूरग्रस्तांना शासनाची सानुग्रह अनुदान मिळाले नसल्यामुळे हा मोर्चा काढण्यात आला असल्याची माहिती आज रोजी दुपारी 1 वाजताच्या दरम्यान मोर्चेचे आयोजक दीपक सातोरे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आपल्या प्रतिक्रियेद्वारे सविस्तर माहिती दिली आहे. यावेळी शेख ताजुद्दीन भाई, मनोहर जोंधळे, लक्ष्मण ससाने, दिगंबर ढगे, DN Kamble, Keshav Sitale यासह अनेक पूरग्रस्त महिला पुरुष सहभागी झाले होते.
सर, हा मोर्चा एनटीसी मिलएरियातील गोर गरीब पूरग्रस्तांचा हा मोर्चा आहे. या मोर्चामध्ये सर्व जाती धर्मांचे लोक एकवटून या ठिकाणी आकांताने या ठिकाणी आलेले आहेत. गेल्या 1 सप्टेंबर 2024 रोजी व दिनांक 3 सप्टेंबर 2024 रोजी जे अतिवृष्टी झाली नांदेड शहरामध्ये आणि त्याच्या पर्यावरण हे पुरामध्ये झालं आणि या सर्व पुरामुळे संपूर्ण एनटीसी मिलएरियामधली बहुतांश घरं, मी म्हणेल की 95% घरं ही पाण्याखाली गेलेली आहे आणि संपूर्ण मोलमजुरी करणारा हा जो वर्ग आहे तो या पुरामुळे हवालदिल झालेला आहे. बऱ्याच जणांच्या अंगावर आजही कर्ज झालेली आहेत, पैसे अंगावर झालेली आहेत, त्यामध्ये धान्य गेलेलं आहे वाहून आणि कपडे सुद्धा यांची नासधूस झालेली आहे. गृहोपयोगी सामानांचं सुद्धा नुकसान झालेलं आहे, विद्यार्थ्यांच्या वह्या पुस्तके यांचं पण नुकसान झालेलं आहे. तर हे सर्व नुकसान होऊन सुद्धा शासनाने आतापर्यंत एक रुपयाही पूरग्रस्तांच्या खात्यामध्ये जमा केलेला नाही. असं ऐकण्यात येतंय की शहरामधील काही संघटना या पूरग्रस्तांच्या यादीबद्दल आक्षेप घेताना दिसून येतात आणि बारमाही उपोषण करताना दिसून येतात. लोकशाही आहे, त्याने उपोषण केलं पाहिजे असं आमचं ठाम म्हणणं आहे, परंतु गव्हासोबत किडे ही जी म्हण आहे ती यामध्ये येऊ नये असं आमचं मत आहे. कारण एनटीसी मिलएरियाचे सर्व पूरग्रस्त हे ओरिजिनल आहेत.
कारण हे संपूर्ण जिल्ह्याला माहित आहे की एन.टी.सी.मिलएरिया पलीकडे आड आणि अलीकडे विहीर, म्हणजेच पलीकडे गोदावरी नदी आहे आणि अलीकडे नाला आहे. गोदावरीचं पाणी फुल झाल्यानंतर ते बॅकवॉटर नाल्याद्वारे येऊन संपूर्ण घरामध्ये जात आहे. म्हणून म्हणतो की डोळस व्यक्ती सुद्धा म्हणेल की एन.टी.सी.मिलएरिया म्हणजे पाण्याखालचा एरिया आहे.
तुमच्या प्रशासनाकडे काय मागणी आहे?
हे कोणी नाही. प्रशासनाकडे आमची आर्त काळजातून अगदी शाब्दिक अशी मागणी आहे की शासनाने गेल्या 8 महिन्यापासून जे आमचं जे आपत्कालीन जे अनुदान आहे ते तातडीनं, विलंब झाल्यामुळे तातडीनं आमच्या संपूर्ण पूरग्रस्तांच्या खात्यामध्ये ते जमा केलं पाहिजे, अशी आमची एकमेव अशी मागणी आहे.